दीदी माई, हा दीदी माई, काय जी माय आका जपू द्याची माय, जरा शांतता लागलाय नाही बिना काही. मग काय करते दादा, घर अशी रामान राय तुमने घर मजाने शांतता शे बहीण. चाल बिन चाल वावर मा चाला नाही का बोन बोन याची चालते तर का देव आज मस्त उघडी जायले. हा काळ्या बोंडे पडी जायले चालते, तुला बी टाइमपास होई जाय, तुला मंदिरे मी जाई. मग चार पाच बाया लाईले तीस. चला माझी माय मग जाऊ चला. हा मग चला ते चाल मग चाल, मी ती बबिताले सांगीयस, सविताला सांगीयस. हा माय अक्का सांगी आणि तिथं मग तयारी करते मग. हा अक्का काल तुम्ही सुट्टी घ्यात ना त्यास वर तरच बरं आहे बरं. हं, घरमा जपेले तस काय जाय नाही ते अजून. हा मग माय हो दीदी माहिती तर बदा कसले धान्य टाकरानी ना माय तुम का गहू जास्त वेळ जायलेत नाही अक्का. मग या पित्तर बाडा मा टाको म्हणे बिचारा, वाडा वडील म्हणे. मग वाडा वडील रूप माय राहतच आहे बिचारा. मग आपण कायम खातच डेडायाले कधी मधी टाके देव ते असले मोठ दोन मोठ मोठ काय महिना बरं त्या मा आपली देवा मा. मग चांगले ना माय वाडा वडील तसे घरबटी. मग माय व चांगली शानी सुरती वय देवा तू. हा मग माय अक्का बरोबर आहे ना बाई. हा मग मन मायने सांग माले बा असं गरबरी होणार ते करले हो बो अशी तशी. हा मग दका बी ना अक्का तो बी टाकी दे हो तुमने गरबी दुखना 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 ई राहतस. मग वाडा वडील सगळं पुण्य रास बिचारा असं तर आपण काय राहीन त्यास पुण्य होता तदय. हा मग माय मी काय सांगणार पण तुले तुला बटा खरं शे या बिचारा बदक असले कावडा असले धान्य धन्य टाकेस चाल मग वावर मा रातच सांगेल होतं म्हणे तुले बड्या बाया गोया वे जाल बरं बहीण वावर मा चाल रस्तावर शेतीस. हा का चला तुम्ही येस मी तिथला मा. हा खोय लिहिलू ना का गुंट्या लिहू नाही का माय दखिले म्हणे कपाशी कशी वेगळी बे माय पाणी नाही माय हो मला त्याचा कशा तरी जीव कराय ना मला ते परत धक्का लाग्या बी नाही कपाशी दखे दखे. माय म्हणतो म्हणा वावर मा दोन तीन लाख नी उत्पादन होई जाई ते कर्ज कर्ज वरती दोन तीन ताण घर बांधले सु माय म्हणतो. पण काय नाही बी जागो जुगे टीच राव देव बाप्पानी. हा बिगर गंतीना पाणी पाट टाका बडा बोंडी बी सडाय टाकात कपाशी बी चितकाबरी कट टाकी आता कशी याचन कशी राय बी निले माय व माय साहेब दकानाची माय दकाना. मग आपण ते फुल तयारी मायाला तू डबा डुबा बांधीस नाही आठ दिले सात पन्नास बागाना शे बाई. अक्का इथला कोडा पण नका करा तुमनं नाही जी माया अक्का वडे दुनिया न शे बहीण काय करतीस तुमनं सोडी कपाशी खराब होईले बडी जग दुनियाने होईले. हा मग माय हा यंदा कोणीच नाही आका बडा ठार मरेले तस जागन जुगे रावाय खर्च पाणी बी निघस काय निघस. मग निंदाले बी उदडा उदडा वावरे दीदी दीदी बडा कंगाल बी यात लोके इथं तो नाही बी का साधा वय ना तो माय. मग साधा नाही तर नाही वय ना यंदा.
काय मग आक्का याची राही अक्का नाही कपाशी का घर जाऊत बाई. तुम्ही एकट्या जाईन कपाशीले फिरी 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 दखी राहिन्यात. मग अरे माणसे लयलेत ना तुम्ही, मग माणसेच लायलं तुम्ही जरासं वाईट करा. मग काय कमाल करायला बहीण तुम्ही म्हणा जो का आपली गया बडी जायले अक्का तुमले गप लागे म्हणा गया अशा करी राहिना ना तुम्ही करत का का मी काय सांगणार ना तुमले अक्का कुडापा करीस काही जो आणि देवाप्पा शिटी तशी राहणं पडी आते. काय करतीस बहिणी वनी आते यसनीच पडी कपाशी नाही याची ते माणूसले आण जाऊन यावं देवने दिद ते ऍक्सेप्ट करणंच पडी बहीण आते. लगे मग लोके म्हणतील माती गई ना आपले बी जरासं येवाजी पाहिजे. मग दगडा तुला अण्णा बी उन्हा नाही ना अजून. मग तुला अण्णा पाणी लिस नाही ना डग्गम डग्गम अजून यंदा साल मध्ये त्यासनी बी तशी सुटी घे ना ते कशी बी तब्येत बी जायले का बिचारा अण्णा रे वस नाही तुम्ही वस आहे तरी बी बिचारा डोर निघत काम लावतस आणि मागे तर नार खूप असतस. मग बिचारा कशा तरी काम करत अक्का. मग आ तुमले गप लागी बीन माणूस शे ना अण्णाकडे देखील नाही कशी बी बस. मग तुमना अंडोरले बी शे नाही मी ना ते जाबले जास्त का कुठे जात फॅक्टरी मा फॅक्टरी मा जावाना बंद कर द्यान पाहिजे, वावरेश्वर ध्यान देवाला पाहिजे बाई.
बापरे उरकावाना उरकावाना काय तुम्ही लाई दिलं बागी बागी अजून तुम्हाला खंडोया खंडोया सुद्धा लागेल नाही. मिला दुटने पाय पाय पाणी लई ऊन तुमले म्हणतो ऊन पडाय ना गरम विराना इसे पाणी लऊ तुम्ही तर चावे तो बेरा ग्यात उरकावाना बहिणी म्हणी वावर सरावाना शे काय सावट वावर राहील नाही शे आपलं.
अण्णा तुमले कपाशी आखोजी गोड आहे काय हो सावी राहणार. हा मग तुमले जाऊ द्या को सांगतायत पटापटा याची टाका बहिणी वणी ना अशी न तशी नी आणि काय वस्ते आमलेच माहिती माहिती शे का तुमले. अण्णा याच्या जाईना मग काय ते मिला मिला तो ना आता जरासा पाणी बिनी पिलू द्या. मग त्या का लोक कुठा करत तुम्ही को खिजायपणा करतस त्या का ना जमतेम कुत्र चाय नाही वही राही ना जमतेम.
हा बहिणी म्हणे पाणी बिणी पिल्या का बरं दगा ते ना कधी लाग सांगता येस नाही. अहो, जितला माल आहे ना तिथला बिराव दे आणि पुरा जाडवरला माल खाले कट्टा घेऊन तुमले कवडीच निघत येस ना पडी. हा मग कोणत्या बी जातीने खोया बी जातीन त्या घरात लई ना पट्टी मग कवडीच निघत याच्या आले खाले पडी ग्या ते.
अण्णा आज ना मस्त एक तो ना अशी खुशी बी करा ना गरम गरम बी इतलं ना अण्णा काय सांगितलं आते. हा बेकार गरम राही ना मग आता कशी बी करा बिचारी. अण्णा कोणत्या.
दका अण्णा, जे वय ना ते वय ना ते तुम्ही ना लई बिचारेसी गुलट्या काय करता जाते सोडी द्या बट मग कसाले बिन काम ना. दका अण्णा, गणवे घे बरं आता तुमनं आलं कौतुक. हा, आडे ना माणूस पाणी पाणी करा ना दुनिया भर ना लई या तुम्ही बरं लवकर. हा, कशा बिचू करसाठी मग ऊन ज्याले काम करा पडत त्याला समजस. हा.
बहिणी म्हणे मी कुठे ऊन काम करेले. हा, माझे छत्तर छाया होती टाकेल. हा, मग अरे पाणी पिल्या माल्या खाले गुंडा उतार देस मी लोयस बरं मग मी गुलट्या घाल ब्या. हा, तुम्हाला म्हणजे कौतुक राहत आता.
का बहिणी म्हणे आपण ना पटापटा याची जाते आणि चलाव का वाते. हा अक्का. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुमच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.